काय गेलो इकडे.
मंदिराच्या गाभाऱ्यात विनंती आहे, त्या ठिकाणी महिला पुरुष आहेत त्यांना विनंती आहे आपण सहकार्य करा.
मंडळी, गर्दी बघितली का? हे पहा, इकडून लाईन आहे दर्शन रांग तिकडून आहे, त्याच्यामुळं आतमध्ये जाऊन दर्शन होणार नाही. आम्ही बाहेरूनच मुख दर्शन घेणार आहे. आता
दर्शन घेण्याचा प्रयत्न करू नका.
मोठी लाईन आहे. चला आता शिवांश पण वैतागून जाईल. आम्ही आता इथून बाहेरूनच दर्शन घेणार आहे. शिवांश कसा बघू राहिला, काय वाजत आहे नेमकं?
ज्यांना दर्शन घ्यायचं असेल त्यांनी दर्शन
होय, इथंच घ्यायचं दर्शन.
हा, इथूनच घ्यायचं आता डायरेक्ट मंदिरातलं गाभाऱ्यातलं लाईव्ह दर्शन आहे आपल्याला. इथं एकदम निवांत दर्शन होईल. उलट आतमध्ये जाऊन नुसती घाई गडबड, डोकं टेकवलं का पळायचं पुढं. इथे एकदम निवांत दर्शन घ्या.
दादू दर्शन घे.
बाप्पा कर, जय बाप्पा कर.
पाण्यात गेलं ती.
काय भाव राहिल्या? कितवीला आहे तू? तू पण बघती माझे व्हिडिओ?
तुमची मुलगी झाकली बरं का.
भाजी घेतली हा ना.
तुम्ही घेतली होती का?
भाजी घेतली होती. कंटिन्यू नाही राहत आपण.
तुम्ही कुठले?
आम्ही राहत. चला ना, आम्ही झोपून आणलो. हाय.
ए चल, पोरं गेले. तुझे नाव काय बाबू?
मग बोलता नाही येत अजून मला फक्त हा.
नाव सांग त्यांना.
पूर्वा. बघते मी हिचे व्हिडिओ, हे की नाही? व्हिडिओ मध्ये राहते पूर्वा.
इकडं जायचं मला बोलता येत नाही, पण मला सगळं खाणं खुणं करता येत आहे ना.
ए, कुठं जायचं?
तृप्तीच्या हिशोबाने इथं काय ग गार्डन आहे, गार्डन.
हा ना.
हा, बऱ्याच दिवसात चाललो तिचं, मम्मी चल मम्मी चल म्हटलं, आता चला आज चाललोय तर.
आपल्या मंडळी सांग नाही गार्डन कुठे आहे?
श्री क्षेत्र निझर्णेश्वर मंदिराच्या एकदम शेजारीच आहे बरं का मंडळी. कोकणगाव मध्ये आहे. कोकणगाव, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. नक्की एकदा भेट द्या. निझर्णेश्वर या ठिकाणी मंदिरामध्ये आले की त्याच्या एकदम बाजूलाच आहे. आतमध्ये पण खूप सुंदर झाडं वगैरे आहेत. चला आम्ही पण चाललोय आता. पोरांना थोडा वेळ तिथं खेळायला सोडतो आणि आम्ही सावलीत बसतो आहे ना. चलो. इथं आल्यानंतर आधी इथं तिकीट काउंटरला भेट द्यायची आणि त्याच्यानंतर आतमध्ये गार्डन बघायला जायचंय. आता आम्ही तिकीट काउंटरला भेट दिली आणि त्यानंतर आम्ही चाललोय आता गार्डन मध्ये. चलो शिवांश म्हण चलो.
शिवांश, शिवांश हातात. शिवांश कसं चढू राहिला पायऱ्या, पायऱ्या थोड्या मोठ्या मोठ्या आहेत. अय्या, पाय ठेवायचा पाय. हा अय्या, हा मित्र उचलूनच घेते डायरेक्ट, डायरेक्ट वरती आला शिवांश. बुईंग, चलो भागो.
मी तुला बघते बर का. हा, तू सुब्रत फोन उचललं का?
हा मग पहिलवान येतो आमचा.
बाळ बघ. अरे बापरे, लईच बडबड चालू.
भुईया.
लय बडबड.
ही एक आहे तुमची? हा.
हा, ही मोठी आहे. ही बघा, दिसतच नाही जास्त व्हिडिओ मध्ये, हीच असते.
ही शाळेमध्ये असते ना मग.
हा ना. एखाद्या वेळेस दिसती.
सकाळी 8ला जाते तर संध्याकाळी.
हाच दिसतो, मला वाटलं हाच आहे फक्त.
हा नाही, ही पण आहे ना मग, ही मोठी आमची.
एखाद्या वेळेस दिसते व्हिडिओ मध्ये, सुट्टी जर असते ना मग दिसते.
ती फक्त सुट्टीच्या दिवशीच असते व्हिडिओ मध्ये, कारण बरं आहे पावसाळ्यात हिरवगार.
कसं आहे मग गार्डन? पावसाळ्यात लय भारी दिसत असं नाही ना?
आता सध्या कसं पाण्याचं हे जरा, आणि ह्या बाजूला डोंगर पण आहे ना, हे हिरवळ जरा कमी आहे पण छान आहे आतमध्ये. बरेच दिवसाचं आहे, लय दिवसातून आलो आम्ही. मागे आलो तेव्हा एकदम मस्त होता. आता काही म्हणजे ह्या ज्या आहेत पुतळे वगैरे तर ते थोडे तुटले. शिवांश बघितला कस बघतो. डस्टबिन डस्टबिन लय भारी भारी आहे इथं.
दादू.
कावळा हे बघ, काऊ बघ, काऊ.
म्हणजे तो पक्षी पण आहे. ए, पक्षी असन तो, डस्टबिन नसन.
नाही हो, डस्टबिन आहे. शिवांश इकडे.
शिवांश, काऊ पाहिला? काऊ काऊ.
हे बघ, काऊ बघ. ये इकडं चल.
तुम्ही पैसे का फुकट भरले?
हे बघ काऊ. हे बघ वाघ बघ. बस इकडं काय मोडन ते, आधीच त्याचं हे झालंय पार उन्हाने.
नको नको, बसू नको, जाईन मोडून. दादू, याला काय म्हणते? त्याला करू राहा. जवळ जाऊन कर, जवळ जाऊन कर.
त्याला जवळ जाऊन कर. ओगोय ओगोय, कसं काम म्हणतो तशी मांजर आहे.
इकडे इकडे, मोठे याला.
हे बघ, हा बघ, हा बघ. त्याला भेऊ दाखव, भेऊ दाखव त्याला. मग खाऊ का तुला? तू म्हण खाऊ का? नको घाबरन तो तुला. चला आता आपण तिकडे या इकडं बघ,
अय तमाय गिन्नी मध्ये बिबटीला पेली.
तेच पाहायला चाललो आम्ही. शिवाय ते बघ वाघ बघ कुठे झोपला. ते बघ, ते बघ, ए बाबू ते बघ. शिवाजी त्यांना भरपूर राहिला.
तवे कशी पाहते बघ.
गिन्नी वगैरे किती भारी लावले पण हे.
गिन्नी मधलं पेली मग ती.
शिवांश
ते बघा तिकडं मोर अन ते.
ते यो आहे.
दादू कसं, दादू कसं?
त्याला आता जंगलातून बाहेर निघायचंय जंगलातून.
धाव बर का.
शिवांशनी काठी घेतली हाणायला बघा. शिवांश काठी घेऊन चालला आता पुढं. काठ्या उचलून फेकू राहिला तो.
ए, कुठं चालला काठी घेऊन?
चालला, दिली काठी फेकून त्याने आता. तो चालला मोर बघायला.
काय झालं?
मोर कुठे? मोर, वा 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 वा, पिकॉक, वाव.
हे काय ग?
त्याचं नाव नाही येत बाई मला. हे बघ पिकॉक. तू कर, तू ये इथं उभं रे. तू ये ना, हात लाव, चल हात लाव. हा तू जेवला का? पाणी पेला का? इथं इथं नाच रे मोरा. त्याला नाचून दाखव, चल म्हणा नाचून दाखव.
नाचले मुला.
इथं इथं नाच रे मोरा, चारा खा पाणी पे, बुर्र उडून जा. बुर्र नाही उडाला. खाल्लं खाल्लं. अयो कर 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 कर. खाल्लं खाल्लं. शिवाय किती लांब. अयो हात त्याला. ए, नको खाऊ मम्माचा हात. ओढ मला, ओढ लवकर. नाही अरे खाल्लं खाल्लं. काय खाल्लं हात मम्माचा. बाबू हाय गर.
ए कुठं आता?
आलो होतो आता गार्डनच्या मध्ये. फार बघा इकडे डोंगर बघितला किती भारी आहे. पावसाळ्यामध्ये इकडचं वातावरण लय भारी बघायचं बरं बरं का, एकदम निसर्गरम्य. पहा ना किती मस्त हा डोंगर सगळा हिरवा होऊन जातो. मंडळी तुम्ही जर कधी श्री क्षेत्र निझर्णेश्वर या ठिकाणी जर आला तर तिथल्या पाठीमागच्या गार्डनला नक्की भेट द्या. गार्डन बघत बघत आल्यानंतर इकडे डायरेक्ट बघा पावसाळ्यामध्ये बघ इकडे ना तार कंपाऊंड केलं म्हणजे डोंगराच त्या बाजूला जायला नको.
पावसाळ्यात पावसाळ्यात.
शिवांशचं काय चाललंय? शिवांशला एवढं आयरन सापडलंय पळायला नुसतं. ये चलो.
अरे माझं
टोपी टोपी पिशवी घेऊन.
ए मगर पाण्यातून वर आली.
शिवांश आता हळूच दमन येतोय जरा.
दादू मगर आली, मगर आली.
शिवांचं सगळं काम सांभाळून राहतं, सांभाळून पडलं नाही पाहिजे, लागलं नाही पाहिजे, एकदम दमानी.
अजिबात दुखापत नको.
हा
<laughs>
हे बघ, खाऊन घे ना. चल. नाही काहीच नाही कर, इकडून ये. इकडे तू ये इकडे, काहीच नाही कर. बघ तू ये ना, हात लाव ना, त्याला भेव वाटत तो हातच लाव ना. काहीच नाही करीत. मम्मा आहे ना, मम्मा आहे ना. हा बघ हात लाव, हे बघ झोपलेली ती. हे बघ हे बघ
खाऊ.
तो बसायला बस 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 बस.
<laughs>
नको तिला म्हणा बाय, मी जातो, मी येत नाही परत.
जा म्हणा पाण्यात जा, पाण्यात जा, पाण्यात जा.
ये म्हणा पाण्यात जाय म्हणा. काय करते ती? काय नाही बघ. हे बघ, काहीच नाही काय. हे बघ दीदी पण गेली. बघ तुझं तुझं त्याला भेव वाटत. तुम्ही तिकडे काही करा पण मला करायला सांगू नका.
दादू घसरगुंडी खेळायची.
शिवांशला घसरगुंडी लय आवडती पण आहे ना, घसरगुंडीचं गरम आहे. तृप्ती काय ऐका ना तरी पण गेली. ये खाली.
ओय, कुणी ये ना. माझ्याकडे.
जायचं का परत?
आनंद घेऊन राहिला नुसता.
चाल तुरू चाल.
शिवांशला चल म्हणलं, शिवांश लगेच बाहेर निघतो. चल बाबू, चलो.
आले मी.
ए झालं गार्डन फिरून?
झालं, चला. हळूचा हळूचा, पळू नको.
पाणी दे.
थांब.
मंदिराचं कळस बघ ना Pooja.
सगळं वाळलेलं आहे. पावसाळ्यामध्ये एकदम हिरवगार होऊन जातं, त्याच्यामुळे अजून भारी.
येरमाळे माय.
बाप्पा लाव.
3 महिन्याला बर का. चल ना मग, चल ना, पाहायचंय ना मग, चल ना.
हा हा, ते आम्ही पण बाहेरून दर्शन घेतली. मुलं दम नाही काढत एवढे वेळ.
लहान पोर असले येऊन जात ना हो.
तृप्ती, तुला कोणता घ्यायचा? ह्या दाखव इकडं.
दादू दाखव.
पप्पाला दाखव इकडे, तोंड कर पप्पाकडे. पप्पा कुठे? शिवाय डोक्याला. हा काय कोणता? हा नको, ह्याला पण चॉईस आहे पा, एवढा एवढा आहे तरी.
अयो तो आता चॉईस करायला लागला का?
कोणता? हा का? हा कोणता?
पिवळा घड्याळ लागत का?
त्या गाड्या तुझ्या हातात नाही बसणार बाबू. आपण हे बघ, हे घेऊन तुला चष्मा आला चष्मा. घे नको म्हणतोय, घड्याळ घे घड्याळ.
घे का चल. दादू काय?
ये हुरे, गाडी घेतली मला. ये त्या दुकानाच्या पुढे निघून द्याय ना त्या. ये बाय, घरी गेल्यावर. हा घरी गेल्यावर. ये चलो.